दक्षिण चित्रपटसृष्टीतील सुपरहिट चित्रपट pushpa2 मध्ये पुष्पाच्या आईची भूमिका साकारणाऱ्या कल्पलता यांनी आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केले आहे. या चित्रपटात तिने एका साध्या आणि संघर्ष करणाऱ्या आईची भूमिका इतकी उत्तम प्रकारे साकारली की प्रत्येक दृश्याने प्रेक्षकांना भावनिक केले. पण प्रत्यक्ष जीवनात ती तिच्या पडद्यावरच्या प्रतिमेपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. ग्लॅमरस आणि स्टायलिश कल्पलताचे खरे आयुष्य तिच्या साध्या भूमिकांच्या अगदी विरुद्ध आहे. 42 वर्षीय कल्पलता तिच्या सौंदर्य आणि फिटनेसमुळे अनेक नवीन पिढीतील अभिनेत्रींना स्पर्धा देते. तिचा साधेपणा आणि स्टायलिश शैलीने तिला एक वेगळी ओळख दिली आहे. डिसेंबर 2024मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने पूर्ण सिनेमासृष्टी हादरवून टाकली. पुष्पाच्या आईच्या भूमिकेत कल्पलता यांनी एका संघर्षशील आईच्या वेदना आणि प्रेमाचे इतके खोलवर चित्रण केले की तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. चित्रपटाच्या यशानंतर कल्पलताचे वास्तविक जीवनातील फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तिचे ग्लॅमरस आणि फिटनेसने भरलेले फोटो चाहत्यांना आश्चर्यचकित करत आहेत. तिच्या व्यक्तिमत्वामुळे आणि शैलीमुळे ती सोशल मीडियावर आणखी लोकप्रिय झाली आहे. pushpa2 हा दक्षिण चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय चित्रपटांपैकी एक बनला आहे. प्रत्येक पात्राने आपली छाप सोडली आहे, परंतु कल्पलताच्या साध्या आणि भावनिक आईच्या भूमिकेने प्रेक्षकांना विशेषतः प्रभावित केले. कल्पलताचे अभिनय कौशल्य आणि तिचे वास्तविक जीवनातील व्यक्तिमत्व चित्रपटप्रेमींसाठी प्रेरणास्थान बनवते. तिचा साधेपणा आणि बुद्धिमत्ता दीर्घकाळ लक्षात राहील.